नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मूग डाळीचे खमंग खुसखुशीत जाळीदार हलके फुलके अशी भजी बनवणार आहोत. यामध्ये ना मूग डाळ वगैरे भिजत घालायची काहीच गरज नाही. अगदी झटपट असे हे हलके फुलके जाळीदार भजी तुम्ही लगेचच बनवू शकता, एकदम सॉफ्ट तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुद्धा पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही मूगडाळ काढून घ्यायची आहे. झाकण लावून हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीकसुद्धा ठेवायचं नाही, आपला रवा असतो ना बारीक रवा, त्या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एकदम याचं पीठ तयार करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं, खूप जास्तसुद्धा ठेवायचं नाही. एकदम बारीक असा आपला रवा असतो ना बारीक रवा, त्या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं बारीक पीठसुद्धा करायचं नाही, पावडर करायची नाही. तर इथं मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत सुरुवातीला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदमच पाणी टाकायचं नाही, पाण्याचा पिठाचा अंदाज घेत आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर बघा मी इथं सुरुवातीला थोडं पाणी टाकलेलं होतं, तर सर्व पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. परत अजून थोडंसं पाणी टाकलं यामध्ये. तर आता परत एकदा हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं तसं थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी टाकत जायचं आहे. तर बघा इथं मला अजून थोडं घट्ट वाटत होतं, यासाठी मी परत 1-2 चमचे यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटानंतर झाकण काढूया. तर बघा आपण जे पीठ भिजवलेलं होतं ते अजून थोडंसं जास्त घट्ट झालं आहे, म्हणजे पाणी शोषलेलं आहे आतमध्ये. तर अजून थोडंसं आपल्याला पाणी लागेल यामध्ये. तर परत एकदा यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. एकदमच पाणी टाकायचं नाही, फक्त 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा इथं मी ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून टाकते, म्हणजे चव छान येते. आता मीठ आणि ओवा टाकून आपल्याला हे एकसारखं परत एकदा फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर इथं मी 2 हिरवी मिरची एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे, कमी तिखट आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत नसेल तरी स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे एक मी मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, सोबतच कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व हातानेच मिक्स करून घेते.
तुम्ही चमच्याने देखील करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हाताने व्यवस्थित असं एकसारखं फेटून हे मिक्स करून घेते. म्हणजे छान असं हलकं फुलकं जाळीदार पीठ तयार होतं. हाताने व्यवस्थित मिक्स करता येतं, यासाठी मी हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळही करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. व्यवस्थित फेटून झालं की आता यामध्ये आपल्याला चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. जास्त टाकायचा नाही, अगदी चिमूटभर टाकायचा. सोडा टाकल्यानंतरसुद्धा मी व्यवस्थित असं परत एकदा फेटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक चमचा मी यामध्ये गरम तेल टाकलेलं आहे. आपण भजी तळण्यासाठी जे तेल ठेवलेलं असतं ना, त्यामधलंच एक चमचा गरम तेल यामध्ये मी टाकलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालं की गॅस कमी करायचा आणि मग यामध्ये भजी सोडायची. सुरुवातीला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस कमी करायचा आणि मगच भजी सोडायची. आता आपल्याला सर्व भजी सोडून घ्यायची आहेत. मी बघा अशा पद्धतीने हातानेच यामध्ये भजी सोडून घेतलेली आहेत. तुम्ही चमच्यानेही सोडू शकता. भजी सोडल्यानंतर लगेचच त्याला हलवायची गरज नाही. एका बाजूने थोडीशी छान अशी तळली गेली की मग आपल्याला ही भजी आलटून पालटून घ्यायची आहेत. बघा, इथं मी गॅस मिडियम केलेला आहे. आता मिडियम गॅसवरती छान असे खरपूस आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. अगदी झटपट ही भजी तयार होतात, चवीला खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. छान हलकी फुलकी जाळीदार अशी ही भजी तयार होतात. अजिबात घट्ट किंवा असे कडक होत नाहीत. बघा, इथं छान याला रंगसुद्धा आलेला आहे. बघू शकताय तुम्ही, व्यवस्थित भजी तळली गेलेली आहेत. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये भजी छान अशी तळली जातात. रंग एकदम सुंदर आलेला आहे. तर आता आपण ही भजी काढून घेऊया आणि राहिलेल्या पिठाची सुद्धा याच पद्धतीने आपण भजी तळून घेऊया. अगदी छान असे हलके फुलके जाळीदार खमंग भजी तयार होतात. अजिबात मूगडाळ वगैरे भिजत घालायची काहीच गरज नाही. खूप छान लागतात चवीला. तर आता भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त तयार झालेली आहेत. रंग बघा किती सुंदर आला आहे. तर इथं मी पूर्ण भजी तळून घेतलेली आहेत. सर्व पिठाची भजी आपली इथं तयार आहेत. गरमागरम खमंग खुसखुशीत जाळीदार अशी मूगडाळीची भजी तयार आहेत. अगदी झटपट तयार होतात. हिरवी चटणी, सॉस याबरोबर खायला देऊ शकता किंवा नुसतीच जरी खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागतात. बघा इथं छान अशी हलकी फुलकी जाळीदार आतून पोकळ भजी तयार झालेली आहेत. अजिबात घट्ट भजी तयार झालेली नाहीत. तर तुम्हीसुद्धा अशी झटपट मूगडाळीची भजी एकदा नक्की बनवून बघा, अप्रतिम लागतात चवीला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.